SWP म्हणजे systematicwithdrawalplan. आता हे म्युच्युअल फंडनी एक अशी स्ट्रॅटेजी आणलेली आहे ज्यामध्ये एक व्यक्ती स्पेसिफिक लमसम अमाऊंट एका विशिष्ट फंडमध्ये, स्कीममध्ये इन्व्हेस्ट करेल आणि तिथून त्याला इन्कमच्या स्वरूपामध्ये पैसे पिरियडिक लेवलवरती विड्रॉ करता येतील. म्हणजे मंथली बेसिसवरती पाहिजे असेल तर मंथली, क्वार्टरली किंवा सेमी ॲन्युअली तुम्ही त्याच्यातून विड्रॉवल करू शकता. तो हा कॉन्सेप्ट कशासाठी आला की ज्याच्याकडे लमसम अमाऊंट आहे आणि ही लमसम अमाऊंटमधून त्याला इन्कम जनरेट करायचं आहे आणि स्पेसिफिक फंडमधून तो इन्कम जनरेट करतो. तो हा जो कॉन्सेप्ट आहे सध्याच्या काळामध्ये खूप पॉप्युलर झालेला आहे. बरेचसे लोक तुम्ही बघितलं असेल पॉडकास्ट करतायत ज्यामध्ये ते म्हणतात की तुमचं राहतं घर विका, तुमच्याकडे लमसम पैसे आई वडिलांनी दिले असतील तर ते पैसे घ्या आणि त्याच्यातून इन्कम जनरेट करा. इतकी सोपी स्ट्रॅटेजी नाही आहे टू बी फ्रँकली. गेल्या महिन्याभरामध्ये जर बघितलं तुम्ही, ऑक्टोबरमध्ये तुम्ही बघितलं आणि नोव्हेंबरमध्ये एका महिन्यात मार्केट सेन्सेक्स बघितलं तर सेन्सेक्स पण जवळपास 8 ते 9 टक्क्यांनी खालती आलेले. अशा सिच्युएशनमध्ये जर कोणी SWPमध्ये इक्विटीमध्ये स्पेसिफिकली lump sum amount invest करतोय आणि त्याचा पोर्टफोलिओ 15% खालती येतोय आणि त्यांनी 1 कोटी रुपये इन्व्हेस्ट केले आहेत आणि त्याचे 15 लाख रुपये खालती आले आहेत, ज्यामधून तो पैसे पण विड्रॉ करतोय, तर त्याची कॅपिटल रिकवर व्हायला फार वेळ लागेल. SWP strategy गेल्या 2-3 वर्षामध्ये का ॲप्लिकेबल लोकांनी केली? कारण मार्केटचा ट्रेंड सरळ वरती चाललेला आहे. लोकांना असं वाटतं की लमसम पैसे इन्व्हेस्ट केले, पैसे पण वाढत आहेत, wealth पण क्रिएट होते आणि मला इन्कम पण जनरेट होते. तर SWP strategy करताना ना जाणकाराचं नॉलेज घ्या. आमचं मत म्हणाल तर डायरेक्टली एका फंडमध्ये इन्व्हेस्ट करून SWP strategy करू नका. तुम्हाला रिटायरमेंटमध्ये स्पेसिफिकली मी आधी पण म्हणालेलो, 6 वर्षाचं इन्कम तुम्हाला एकदम लिक्विडेट ठेवायचं आहे, जे तुम्हाला दर महिन्याला विड्रॉ करता आलं पाहिजे, इझिली ॲक्सेस असायला पाहिजे आणि कधी गरज लागली तर त्यातून विड्रॉ पण करता आले पाहिजे. त्याच्यानंतर दुसऱ्या बास्केटमध्ये अशी सेफ्टी क्रिएट करा की हे पैसे स्लोली ग्रॅज्युअली वाढतील. जसं थोडेसे पैसे फिक्स डिपॉझिटमध्ये असतील, थोडेसे पैसे यामधले तुम्ही हायब्रिड फंड्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता, डायनॅमिक ॲसेट अलोकेशनमध्ये करू शकता, ज्याच्यावरती तुम्ही रिस्क कमी थोड्या प्रमाणामध्ये घेणार. आणि थर्ड बास्केट जो आहे ना, हा बास्केट ग्रोथचा ठेवा. या बास्केटमध्ये तुम्ही इंडेक्स फंड किंवा small cap, mid cap allocation हे इथे करू शकता, जेणेकरून थर्ड बास्केटचा पैसा 15 वर्ष तरी तुम्हाला विड्रॉ करता नाही आलं. ही strategy I think best strategy आहे. या स्ट्रॅटेजीमध्ये ती स्पेसिफिक जनरेशन तर वेल्दी होते, पुढची जनरेशन पण इंटर जनरेशनल wealth क्रिएट करते या स्ट्रॅटेजीमुळे, जे आम्ही 16 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये केलेलं आहे ॲक्च्युली खूप साऱ्या रिटायरी लोकांना.